तुम्हाला सब जास्त इम्पॉर्टंट गोष्ट दाखवायची राहिली म्हणजे एक अंडा या मम्मीने खराब आणला. हे बघा कसं अंडा. बघा मम्मी, ही काय आहे मला सांगू शकते? कारण मग तुम्ही मेकअप केलाय त्यांना वाटतं.
गरगट्टे बोंबील, बोंबील फ्राय.
मम्मी, शेंगांच्या वरती काय टाकले तुम्ही?
अद्रक, आलू, लसणाची पेस्ट टाकले.
आणि आपला पिझ्झा.
मध्ये करा.
आता आमची पोपटी जास्त आहे म्हणून आम्ही दोन डब्बा, एक डब्बा.
पप्पा, इकडे बघा.
उंबर गेला, उंबराचा गेला.
वरचा. पप्पा, ही बघा कशी बघतो. सार्थक, तिकडे कुठे येते त्याला? तर बघा कशी बसल्या बघा एक झाडा वरती. बघा काहीच कशी निघली. ओ हो, अजून एक लागल ना पप्पा? पप्पा आहे, बघा इथं आहे, बघा इथं.
संपली अंडी.
बघा काहीच. तिथं जाल लागल परत, दुसरा पण आणायचा आहे.
हो. बघा, एक पोपटीतला झालेला आहे, दुसऱ्या पोपटीतला पण आणायला चाललेला आहे.
पप्पा, हे बघ इथं जाळ आहे.
आता याचा ते करपलेलं लागेल त्याला. चला, अंडा देऊन.
नाही होता ना.
ते कारण ते.
दुसरी पोपटी इथे आहे.
जाणार पटकन. पप्पा, आणली ती पण.
बघा, तर दुसरी पोपटी आणायची स्टार्ट केलेली आहे पप्पाने. दुसरी पोपटी केलेली आहे.
दादावाला का?
हाय मित्रांनो, आज माझा पप्पा बनवणार आहे पोपटी. तर तुम्हाला दाखवतो आम्ही काय बनवतो, बघूया. तर पप्पांनी पहिले काढलेले आहे हरभरा आणि शेंगा. मम्मी तिकडे काढते वाटाणं आणि तिकडं चिकन काढून घेतलंय. तर पप्पा.
ती मुंडीचा मटण आहे, तो नको. बस, मसाला तेल तिकडे आहे. हे मसाला तेल ते ठेव, ते नको, ते नको घेऊ, ते भरून ठेवायला लागेल त्याला.
अजून करू?
अख्खा मीठ आहे का?
हा, तिकडे बेरे ना.
जरा जरा बोल ना तूच म्हणून.
तर बघा, पप्पा आता चिकन
मॅरिनेट करायला घेतो सांग. Chicken marinate.
Marinate, हां. तर पप्पानी वाटण घेतलेलं आहे, बघू शकता पप्पा वाट.
अद्रक, लसूण, मिरची.
याची पेस्ट आहे ती.
मग कोथिंबीर.
हो हो. तर बघा मित्रांनो, चालूच तर हा.
मग हळद.
बघा मित्रांनो, मम्मी पप्पा तुम्हाला रेसिपी सांगते बघा.
हळद मसाला.
नाही, ही रेसिपी तुम्ही घरी पण ट्राय करून बघू शकता.
जास्ती मोठा.
पप्पा, तुम्ही चिकन किती किलो घेऊ घेतलेलं आहे?
2 किलो गेलं, 2 किलो. आपले जास्त जण आहेत ना, सहा सहा जण आहेत खायला.
हां, तर तुमचे जेवढे परिवार असेल त्याच्या हिशोबाने घ्यायचं. आता काय टाकले मग?
ती जिरा पावडर टाकली पाहिजे. आता आपण टाकू धना पावडर, धनिया पावडर, धनिया पावडर. आता टाकतो आपण चिकन मसाला. चिकन मसाल्याचे दोन आहेत, गरम मसाला.
बघा.
चिकन मसाला.
मम्मीचा चहा चाललाय.
एक राज्याचा एक गरम मसाला आहे. या कंपनीचा, राजेश कंपनीचा आहे गरम मसाला.
पप्पा काय पण असो, कोणती पण गोष्ट असो ना, ते ये मसाला नक्कीच नक्कीच टाकतो. मम्मी तिकडे चहा बनवते. मम्मी, बारकमीचा चहा बघ.
जिरा.
पप्पा, लास्टचा मसाला आहे ना, याच्यानंतर मी बंद करेन. आता पप्पांनी काय टाकलेलं आहे?
जिरा पावडर टाकली, टाकायची राहिली होती.
जिरा पावडर.
आता मॅरिनेट.
पप्पा, बंद करू.
आता
बारकेम्मा, ही बघा आमची बारकेम्मी. बारकेम्मी, तू काय बनवतस?
मी ग्रीन टी बनवते. ही व्हाईट टी ती बनवतो.
आता पप्पांनी थोडासा अजून मीठ टाकून घेतलेलं आहे.
तुझा चहा पटकन तो.
पण तर तेल टाकलं ना, आता पप्पा मिक्स करतात.
आणि नंतर मॅरिनेट करून आम्ही 20 मिनिटं ठेवून देऊ.
गाईज, मम्मीला आतुर झाले, कधी होईल त्याच्या.
2 महिने तर खाणार आहे ही बाई.
20 मिनिटाच्या नंतर तुम्हाला दाखवू आम्ही. मॅरिनेट झाल्याच्या नंतर तुम्हाला भरताना दाखवू आम्ही.
बघा.
मच्छी.
मम्मी त्यांचा 2 महिन्याचा उपवास सुटलेला आहे, म्हणून त्यांना आतुरता झाली, म्हणून त्यांनी बोंबील, मुंडी, भेजा ना त्यांच्या इच्छानुसार ना पप्पानी वरनी जितले पोपटी ना पप्पा.
भेजा फ्राय आता. हो, आता आम्ही मॅरिनेट करून ठेवतो तिला 20 मिनिटासाठी.
ही बघ.
त्या 20 मिनिटासाठी ठेवून द्यायला घेतो आता.
तर वाटण टाकलेलं आहे बघा.
मुंडीसाठी वाटण करत लावले मी गाईस.
आता त्यात
आपण थोडंसं पाणी टाकू, म्हणजे तो वाटण नील होईल. नंतर मुंडी बनवू, बोंबील फ्राय करू, भेजा करू, मग नंतर या तुम्ही जेवायला.
नाही, माझी आजी नाही, आमचा बालू बाबू आमचा.
अंग दाखवले ना, केस कसं झालं माझं. घे जरा बाया पाला ते बघ. घे.
गाईज, हे बघ आमचं बाबू. बाबा काय, हाय हाय हाय. तुम्हाला दाखवतो मी तर त्याचा या किती आगाव कार्टा येतो ना. तुम्हाला माहिती आहे का, आमची नव्या बघा कशी जालीन बसले. टाटा झिंगी झिंगी झिंग.
तोंड बघा माझ्या मुलाचा. किती माखले तर.
लाजू रे आमच्या बाबू.
त्याला लागली आता भूक. आता आम्ही चहा स्लेस खाणार ना बाबू?
ना पप्पाने आता, पप्पा झालाय.
मॅरिनेट करीत लावलेलं आहे.
मॅरिनेट आता करून ठेवतो आम्ही. आता त्यात लिंबू लास्ट टाकला, मी लिंबू टाकायचं विसरलो होतो, तर लिंबू टाकलेला.
निंबू तर चवीनुसार टाकायलाच पाहिजे ना मम्मी?
केली गेलं रोज आता सगळं जमा मारतो.
चहा बनलेला आहे बघा का आमच्या मम्मीचा चहा.
वास भीती वाटते.
मम्मी, बालू तुला बघतो. गाईज, येऊ ना आमच्या का मम्मी, आम्हाला दाखव. मम्मीला खबर आधी जास्त पडलेलं आहे.
मी खाणार नाही पब्लिक मसाला टाकला.
हे बघा आमच्या बाणी बाणी.
मी अख्खा मीठ आणला ना.
हे बघ गाई, याला कशी वाईट झाले गाय याला ना मम्मीला आमचे. हे बघ बाबू या टाटा.
हा, वा, चहा झालेला तयार चहा.
बोलले त्यांना.
चहा पण तो वल्ला ती ही माझी बायको नुसती हसत ती माना ना हसत.
आमच्या बाबूला बघा काय लागते.
नुसती हसत की याज.
बाबा दाखवा, बघ आमच्या बाबूला काय लागते.
मी काय बोलतो ना?
माझा चहा आणला.
गाई, आमच्या बाबूला चहा पण पडते.
बस जरा.
ज्या द्याल त्या खाल. अंडा ये मम्मीने खराब आणला. हे बघा काय अंडा.
बघा मम्मी, ही काय आहे मला सांगू शकते? कारण मग तुम्ही मेकअप केलाय त्यांना वाटतं.
गरगट्टे बोंबील, बोंबील फ्राय.
अह मम्मी, शेंगांच्या वरती काय टाकले तुम्ही?
अद्रक आलू लसणाची पेस्ट टाकले.
आणि आपला पिझ्झा. तर बघा मित्रांनो, मम्मीने मुंडी घातलेली आहे. मम्मी, तू सांगू शकते मुंडीत काय टाकले तुम्ही?
काय टाकले? कांदा टाकला, अद्रक लसणाची पेस्ट, आपले मसाले, खडा मसाला टाकला, हा लसूण, अख्खा लसूण पण टाकलेला आहे.
आणि पाणी. आणि मम्मीनी आता मिक्स करून घेतले ना, त्यात थोडा वेळानंतर त्याच्यात पाणी टाकेल.
पाणी टाकायचं मग गॅसवर दम.
असा. बघा हा गाईज, मम्मी
पण आमची जिया काहीच खात नाही मुंडी, त्यासाठी मी चिकन ठेवलेलं आहे, तो मी नंतर बनवणार आहे. आता त्याच्यात आपण हा आलू लसणाची पेस्ट ज्याच्यात आपण केली होती तोच पाणी टाकू.
बघा कशी चव वाटते मम्मी. गाईज, या सगळ्यांना जेव्हा आमचा उपवास असतो ना तर नसतं, यांचा उपवास असला ना की आम्हाला दाल भात घालतात का आला, यांचा उपवास नसला ना का बाबा बघा यांचा उपवास सुटला ना म्हणून हे काय काय घातले, मुंडी, ये गरगाडे बोंबील, हे शिंगा, ही पोपटी गटी गेली आणि यो एक भेजा. मम्मी, भेजा तुला खूप आवडतो ना?
आता तो आपण त्याच्या जोडीला आपण पुऱ्या पण करू.
आणि आता पप्पा नाचत आहे.
नमस्कार.
ते उचल, त्या बाजूला करा.
पप्पा झालेला आहे आपला या करून.
अंडी अंडी अंडी
तो अंडा एक दोवाला द्या दोन.
बाजूला द्या,
पाणी टाकले थोडासा, दवून टाकली
हो
माझा रिएक्शन बघा कशी.
गेले का पाणी बघायला. तो अद्रक लसणाचा
आमचा मडका सगळा करतो किती.
पाला आणला नाही ना तिथलं पाला घेऊन. मारबेरी भांबुर्डा, आमच्या इथं मारबेरी बोलतात त्याला.
ओके, पप्पाने आता सगळं टाकी घेतले, तुम्ही बघू शकता. हे डब्बा दाखवू का गाईज? आम्ही मडक्यान आणि या डब्यात बनवणार आहोत. काही नाही हो. आमचा पप्पा आधी बनवायचा ना ते डब्यानंच बनवायचा, मडकं बिडकाची आम्हाला गरज नव्हती.
जास्ती पब्लिक असते ना बाहेर,
हा, आमची ना जास्त पब्लिक आहे.
इथं नाही, मित्र जास्ती असते म्हणून तर.
जर कोण मित्र आला पप्पांचा तर गाईज मला ना चिकन आणले जेवायला. नाही यो सगळं आमच्यासाठी.
सांग ना का तर मी मुंडी खात नाही.
मला बकऱ्याचं मटण किती पण द्या, मी मुंडी कधीच नाही खात.
मग बकऱ्याचं मटण
ए पप्पाला खाल्लेला, पप्पा खाल्ले ना साखरपुड्याला. मी आता खाता ना.
तो मेंढ्याचा होता.
कोणती साखरपुड्यात घालला?
आज नमोशीचे साखरपुड्याला तर नाही का तरी खाल्ला आणि
आता मेंढ्याचा होता. जातो का अंग होतं ज्या
गाईज, हे बघा चिकन.
बाई, दाखवू ना प्रोसेसर कशी टाकतो त्याच्यात.
सगळं दाखव. गाईज, पाला जेवढा पाहिजे तेवढा ना. आता पप्पा टाकेल शिंगा, बघा.
डब्यालाच करा ना, डब्याला माल कोण? डब्याला आग कमी लागत असेल ना?
मग मग लई कठीण काम करू आपण.
मग डब्याला टाकूच नका ना.
डब्यामध्ये टाकून थोडं तरी.
ते मिक्स केला नाही तुम्ही अद्रक लसूण?
नाही केला. कोण खाणार नाही.
जिया, तुला ग्रीन बनवू का?
काय ग?
ग्रीन मटन बनवू?
हा, मीठ टाकायचं, खडा मीठ.
गाईज, मम्मी आलता मला ना ग्रीन मटन, मला चिकन मटन ना तो.
चिकन.
आहा, बघा मित्रांनो, घरी ट्राय करा हा. अशी मजा कुठं करायला भेटते ग?
त्याला ते शिलेच बरोबरच नाही.
तो बाबू बॉल फुग्गा मागते. गाईज, आमच्या बाबूने बघा कसं कप फोडले. बघा पप्पा, शेंगा टाकली तुम्ही. तो पाला बघा खराब आहे. गाईज, आमचं नवीन किचन आहे.
डबल टाकत चालू मध्ये करा.
आता आमची पोपटी जास्त आहे म्हणून आम्ही दोन डब्बा, एक डब्बा, एक मडका तर भरलेला आहे.
मडका.
आता आम्ही डब्बा भरत आहोत. डब्बा भरल्यावर तुम्हाला दाखवतो आमची पोपटी. पुढच्या ब्लॉगसाठी बघत राहा. आता आम्ही बघा पोपटीचा ते पोपटी जळण्यासाठी ते लाकडं तोडत आहोत. एक हंडा केलेला आहे बघा, मडकी, ही दुसरी मडकी या.
बस, आता नको दाखवू.
मित्रांनो, पोपटी पेटवायला घेतलेलं, पेटलेली आहे, बघू शकता.
जसं शिमग्याला कसं पेटवतात तसं आमची तर पेटवले. अख्खी शेकायला बसणार होती. पाहुणे आल्या ना आमचे. पप्पा, पाहुणे आल्या म्हणून सगळी आतमध्ये बसणार ना. गाईज, कसा पप्पाने आणखीन टाकी घेतलेला. दुरू बघा आमचा बाबा.
अरे लांब लासेल, चल.
दुरू बघा.
बाहेर पेटेल ती.
पप्पा, इकडे बघा.
उंबर गेला, उंबराचा गेला.
वरचा. पप्पा, ही बघा कशी बघतो. सार्थक, तिकडे कुठे येतं त्याला? तर बघा कशी बसल्यान बघा एक झाडा वरती. बघा, पप्पा पाट्या टाकतात, पाहू शकता. हे आमच्या बाणी बाणी, हे बघा आमची बाणी. गाई, ही आमची बाणी होती. आता ही बाणी, बाबू आमचा बालू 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 आमचा बालू. आणि तुला काढू ना चंद्र देतो. मम्मीने पुऱ्या तळीचे पुऱ्या झाल्या, पुऱ्यांचा पीठ मळलेला. मम्मी, हा काय आहे?
चिकन तळीत लावलेला तवा फ्राय.
हे बघा, चिकन तळी घेतलेलं.
बकऱ्याचं मटण आहे.
मित्रांनो, मम्मीने पोळ्या तो पुऱ्या बनवून घेतल्या आणि बारक्या मी पुऱ्या तळते. बघा या जावा जावा उपास सुटले ना म्हणून यांचा अशी पार्टी. गुरुवार 2 महिने उपास झाला ना म्हणून यांचा असं चालू.
जसे आम्हीच खाणार आहोत.
आम्ही पण खाणार आहोत, पण यांच्याच मुलं यांना याही बोलताना का करा आमचा 2 महिन्याचा उपवास सुटले म्हणून.
असं काय खायचं?
बघा कशा गोल गोल पुऱ्या बारकी मिनी आमच्या अजून एवढ्याच झाल्या.
ती का मशीन आहे का? मशीन आहे का? मशीन आहे का?
मम्मी मशीन ह, तू डबल मशीन हस. गाईज, कशी झालेली आहे. चाललेले आहेत पलटी करायला. मम्मी तिकडून पळत आहे ना, पप्पा करे. हे बघा परत. तुम्हाला वाटलं एक परत आणि पुरल असं वाटत नाही, पण असली मजा ना परतच नाही. केळीच्या पानावर येते बघा ना पप्पा.
बघा, पप्पा काय करतायत? पप्पा साफ करतायत त्याच्यावरचं. काय पण असो, पण ती उलटी ठेवायची, असा पप्पांचा नियम आहे.
अंडी आहेत का त्याच्यात?
मग गाईज, तुम्हाला दाखवलेलं आहे आम्ही काय काय टाकले, कोणता मसाला टाकले, तर ट्राय करून नक्की बघा. आता तुम्हाला पप्पा पलटी करेल ना मस्त असा. बघ, बारके मी आली आमची. तुका कशी अशा व्हिडिओ करेल का? बघा गाईज.
मजा आहे, मजा.
गाईज, वास बघा किती भारी येतं. बघा कशी पाला काढल्यावर दिसेल तुम्हाला. गरम आहे पप्पा, हॅलो. काय झालं?
ते असं धुवून.
अंडी द्यावं लागतील.
काही नाही, मसाला लागला ना ते शी करायला लागली. बघा गाईज, कशी निघली. ओ हो, अजून एक लागल ना पप्पा?
पप्पा, आता एक पाला काढायला लागेल काय?
पप्पा आहे, बघा इथं आहे, बघा इथं.
कुठं तुला दिसतं? संपली अंडी.
बघा गाईज.
शिंगा ठेवायला.
तिथं जायला लागेल परत, दुसरा पण आणायचा आहे.
हो.
म्हणजे
बघा, एक पोपटीतला झालेला आहे, दुसऱ्या पोपटीतला पण आणायला चाललेला आहे.
पप्पा, हे बघ इथं चाळा आहे.
आता ते करपलेलं लागेल त्याला. पाला अंडा देऊन.
नाही, हे जे आधी त्याच्यामध्ये मुद्दाम
ते कारण ते.
दुसरी पोपटी इथे आहे.
जाणार पटकन. पप्पा आणली ती पण.
बघा, तर दुसरी पोपटी आणायची स्टार्ट केलेली आहे पप्पांनी. दुसरी पोपटी केलेली आहे.
दादावाला का
बाय पाच पाच किलो, बाय 5 किलो बारी.
नको. आता घे.
त्यांना घेऊन.
शेठ चिन्मय बघा कसा खात आहे. पोपटीचं काम फत्ते केलंय दोन माणसं ही दोन माणसं होती ही फत्ते केला काम. हे बाकी उठून काढाली. आमच्या आईला म्हणत होतं वर्षातून म्हटले त्याच्यामुळे ती गडबडीत खात आहे. कशाचे केसानो काय करता करा तुझी एक नंबर दिसतेस. बघ कशी बघा, हा, हा करते बघा. इथे हसायला लागली.
तो किती हसतो बघा उतरू.
अरे तू आम्हाला नको जेवढं लफडा कशी साप.
झाले.
मी काय सांगते, बघू दे ना, रुपये द्यायचं ना, बघू दे ना. यावेळी गेली बोलत आम्हाला बसून.
मजाक मस्ती चालू आहे बघा.
ते पण त्याच्यात पण एक पीस आहे.
बोंबील फ्राय होतो. तवा फ्राय होतो, तवा फ्राय बोंबील तवा.
मी नाही कधी कधी.
हे घे. एकच याच्यात टाकू ना. जिया.
सो गाईज, आमची पाहुणे गेलेले आहेत, तर आम्ही यूट्यूबला चॅनलला सबस्क्राईब करा. आता बाय.